श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आपल्याला अत्यंत प्रभावशाली अकरा लवंगांचा उपाय करायचा आहे. तर दुसरा दुसरा गुरुवार हा उद्या म्हणजेच बारा डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा मार्गशीर्ष गुरुवार. बना बऱ्याच जणांची गुरुचरित्र पारायण सेवा चालू असेल किंवा दत्तजयंती निमित्त स्वामींच्या सेवा करत असाल तरीही आपल्याला त्या संपूर्ण सेवा करून या देखील सेवा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी ही वेगळी करायची आहे. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी अकरा लवंगांचा उपाय करायचा आहे. कारण लवंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय प्रिय वस्तू आहे. तसेच हा उपाय तुम्ही गुरुवारी दिवसभरामध्ये कधीही केला तरी देखील चालणार आहे. कारण हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावशाली मानला जातो. तसेच घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहावा यासाठी हा उपाय करायचा आहे. तर बघा, लक्ष्मी म्हणजेच नुसता पैसाच नाही तर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी, आनंद, धनधान्य, ऐश्वर्य, वैभव या सर्व गोष्टी कायम आपल्या घरामध्ये राहाव्या. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात नांदावी. त्याचबरोबर सर्वात सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं. तसेच आपल्या घरामध्ये येणारा पैसा हा घरामध्ये टिकून राहावा, पैशाला पैसा लागत जावा यासाठी उपाय करायचा आहे. कारण जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी सेवा उपाय करतो त्यावेळी पैसा आपल्याकडे पैसाच येत नाही, म्हणजे मेहनत कष्ट करावे लागतात. कारण कष्ट करूनही जो पैसा येतो तो चिरकाल घरामध्ये टिकत नाही. सतत या ना त्या कारणाने तो खर्च होतो किंवा आजारासाठी किंवा इतर कशासाठी आपण हे छोटे मोठे उपाय सेवा करत असतो. तर यासाठी आपल्याला मा घरामध्ये पैसा आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहावा, तो चिरकाल टिकावा आणि तो माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास्तव्य करावं, त्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावी अकरा लवंगांचा उपाय उद्याच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी गुरुवारी करायचा आहे. तर असाच एक अत्यंत प्रभावशाली मी उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अकरा लवंगांचा उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वात प्रथम उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा अकरा चांगल्या लवंगा घ्यायच्या आहे. आता लवंगा आपल्याला फूल असलेल्या घ्यायच्या आहे, किडील किडलेल्या किंवा तुटलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही. अगदी छान आपल्याला फूल असलेल्या अकरा लवंगा घ्यायच्या आहे. एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये त्या काढून घ्या आणि जेव्हा तुम्ही उपाय करणार आहात, आता उपाय तुम्ही दिवसभरामध्ये उद्या उद्याच्या दिवशी केव्हाही करू शकता. त्यावेळी तुम्हाला उपाय करण्याच्या वेळी तुम्हाला आसनावरती बसून देवघर घरासमोर बसायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. किंवा आता तुम्ही जर गुरुवारची उद्या महालक्ष्मी मातेची पूजा मांडली असेल तर तुम्ही पूजेसमोरही हा उपाय केला तरी पण चालेल. सर्वप्रथम आसनावरती बसून आपल्याला दिवा धूप प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोचते. यानंतर मग आपल्याला ह्या अकरा लवंगांपैकी एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर मग या अकरा लवंगांपैकी एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. यानंतर दुसरी लवंग आपल्या हातामध्ये घे घेऊन महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. असं आपल्याला अकरा वेळा या अकरा लवंगा उजव्या हातामध्ये घेऊन अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि आपली सेवा करून झाल्यावरती आपल्याला एक लाल कोरं लाल रंगाचं कोरं नवीन कापड घ्यायचं आहे आणि यावरती या सर्व लवंगा आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर ते महालक्ष्मी मातेसमोर ठेवायचं आहे. यानंतर त्यावरती थोडंसं आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर दिवा धूप ओवाळायचा ओवाळायचा आहे आणि याची आपल्याला पोटलीसारखं बनवायचं आहे, म्हणजे बांधायचं आहे. त्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचं आहे आणि ही पोटली संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर आपल्याला आपल्या देवघरामध्ये द माता लक्ष्मीच्या फोटोजवळ किंवा कुलस्वामिनीचा टाक असेल, मूर्ती असेल तिच्याजवळ आपल्याला ती ठेवायची आहे. आता जर तुम्हाला देवघरामध्ये ठेवणं शक्य नसेल, जागा पुरेशी नसेल किंवा तुम्ही ठेवू शकत नसाल तर आता तुम्ही आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच आपण तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये किंवा आपण जिथे कुठे आपले पैसे दागिने ठेवतो तिथे देखील तुम्ही ती पोटली ठेवू शकता.
संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर ही पोटली अशीच ठेवून द्यायची आहे आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर या पोटलीतील आपल्याला लवंगा आपल्या घरामध्ये सर्वांनी प्रसाद स्वरूपात सर्वांनी ग्रहण करायचे आहे, खायचे आहे. परंतु बाहेरच्या व्यक्तींना या लवंगा आपल्याला चुकूनही द्यायचा नाही, कारण आपण यावरती मनोभावे अगदी कळकळीने माता लक्ष्मीची सेवा केलेली आहे, त्यामुळे आपल्याला ह्या लवंगा बाहेरच्या व्यक्तींना द्यायचा नाही. हा उपाय तुम्ही गुरुवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी देखील चालेल चालेल. ज्यांना गुरुवारी उपाय करणं शक्य नसेल त्यांनी हा उपाय समोरच्या गुरुवारी म्हणजे तिसऱ्या गुरुवारी केला तरी देखील चालणार आहे, किंवा किंवा तुम्ही हा उपाय प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये मध्येही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड स्वरूपात निवास राहतो. आलेला पैसा घरामध्ये टिकून राहील आणि अन्नधान्याची कधीच उणीव, चणचण, कमतरता भासणार नाही. पैशाला पैसा लागत जाईल, कारण लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या देवघरातील कुलदेवीच्या टाकावरती किंवा माता लक्ष्मीची आता मूर्ती असेल, फोटो असेल तर आवर्जून या दिवशी कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरतीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. किंवा आता तुमच्याकडे जर मूर्ती नसेल किंवा श्रीयंत्र नसेल किंवा टाकही नसेल, फोटो असेल तर फोटोवर करा. फोटोवर तुम्हाला करायचं नसेल तर माता अन्नपूर्णा देवीची मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. असं केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा आशीर्वाद राहून माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड स्वरूपात निवास राहतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे आणि उद्याच्या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.